गणपती बाप्पांना राज्यभरात जागोजागी निरोप देण्यात येतो आहे. बघूया आज दिवसभरात नेमकं काय घडलं, सविस्तर आढावा. पुण्यातील मानाच्या पहिल्या गणपतीला वाजत गाजत निरोप देण्यात आला. मानाच्या पहिल्या कसबा गणपतीची मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पारंपरिक पद्धतीनं बाप्पाची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. पुण्याच्या मानाच्या दुसऱ्या तांबडी जोगेश्वरी गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. 10 दिवसांची आराधना केल्यानंतर बाप्पाला वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात निरोप देण्यात आला. पुण्यातील मानाच्या तिसऱ्या गणपतीचं देखील विसर्जन करण्यात आलं. मानाच्या तिसऱ्या गुरुजी तालीम मंडळाच्या बाप्पाला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. नटेश्वर घाटावर बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. पुण्यातील मानाच्या चौथ्या गणपतीचं देखील विसर्जन करण्यात आलं. मानाच्या चौथ्या तुळशीबाग गणपतीला वाजत गाजत निरोप देण्यात आला. बाप्पाला निरोप देण्यासाठी पुणेकरांनी सकाळपासून मोठी गर्दी केली होती. पुण्यातील मानाच्या पाचव्या गणपतीचंही विसर्जन करण्यात आलं. मानाचा पाचवा केसरीवाडा गणपती याला निरोप देण्यात आला. 7 ते 8 तासांच्या मिरवणुकीनंतर बाप्पांना निरोप देण्यात आला. लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक सध्या सुरू आहे. आपल्या लाडक्या बाप्पाची एक झलक पाहण्यासाठी गणेश भक्त मोठ्या संख्येने आले. विसर्जन मिरवणुकीमध्ये गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली आहे. मुंबईच्या गिरगाव चौपाटीवरील विसर्जन स्थळाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिली. मुंबई शहरातील सर्व गणपतींचं गिरगाव चौपाटीवर विसर्जन केलं जातं. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची मिरवणूक यंदा श्री उमांग मलज रथातून काढण्यात आली. आकर्षक विद्युत रोषणाईनं हा रथ उजळून निघाला. गेल्या काही वर्षांपासून दगडूशेठ गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक परंपरेप्रमाणेच काढण्यात आली.
पुण्यात ढोल ताशांच्या गजरात बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोल ताशाच्या बेधुंद वादनानं तरुणाई मंत्रमुग्ध झाली. ढोल ताशांच्या ठेक्यावर तरुणाईनं ठेका धरला. पुण्यात गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत बाप्पाची मिरवणूक पार पडली. पुण्यातील गणपती विसर्जन मिरवणूक जगप्रसिद्ध. हीच भव्य दिव्य मिरवणूक पाहण्यासाठी पुणेकरांसह गणेश भक्तांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. यंदा भाविकांचा उत्साह द्विगुणित झाला होता. त्यामुळे पुण्यामध्ये विसर्जनासाठी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली. पुण्यात बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली. यावेळी विसर्जन मिरवणुकीमध्ये मल्लखांब खेळाचं प्रात्यक्षिक करण्यात आलं. मल्लखांबाच्या चित्तथरारक खेळांनी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. बोरिवली मागाठाणे उपनगराच्या राजाची ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मंडळाकडून 25 फुटांच्या बाप्पांची स्थापना करण्यात आली होती. गणरायाच्या विसर्जनासाठी परिसरातल्या गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली. मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर मुंबईतील परळ परिसरातील परळचा महाराजा या गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. बाप्पांना निरोप देण्यासाठी गणेश भक्तांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली.
Nagpur आत गणरायाची विसर्जन मिरवणूक मोठ्या थाटामाटात पार पडली. बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी डीजेच्या तालावर तरुणाईनं ठेका धरला. सांगलीमधील श्री सांभारे मंदिरातील गणेश मूर्तीची तब्बल 72 वर्षांनी प्रथमच मिरवणूक काढण्यात आली. 14 फुटी गणेश मूर्तीची ही भव्य मिरवणूक सांगली शहरातल्या विविध भागातून पार पडली. या मिरवणुकीच्या वेळी बलभीम व्यायामशाळेच्या पथकानं लेझिम खेळ सादर केला. ही भव्य मूर्ती पांगिरीच्या लाकडापासून बनवलेली आहे. सांगलीच्या मिरजमधील सर्व मंडळांचे गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ झाले. उद्या दुपारपर्यंत या विसर्जन मिरवणुका सुरू राहणार आहेत. या मिरवणुकीमध्ये बंदी झुगारून डॉल्बी आणि लेझरचा वापर करण्यात आला. यावेळी डॉल्बी आणि लेझरचा वापर करणाऱ्या मंडळांवर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. नाशिकच्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये अघोरी साधूंची वेशभूषा करत शिवतांडव नृत्य हरियाणा येथील कलाकारांनी सादर केलं. अघोरी नृत्यामुळे विसर्जन मिरवणूक महामार्ग गजबजून गेला. या अनोख्या नृत्याला बघण्यासाठी नाशिककरांनी मोठी गर्दी केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरच्या बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. सहकुटुंब त्यांनी बाप्पाला निरोप दिला. विसर्जनापूर्वी त्यांनी गणरायाची आरती करत मनोभावे पूजा केली. आमदार रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या गणपती बाप्पांचं अमरावतीमध्ये जल्लोषात विसर्जन करण्यात आलं. माजी खासदार नवनीत राणा यांनी बाप्पाला डोक्यावर घेऊन मिरवणूक काढली. विधिवत पूजा करून बाप्पाला निरोप देण्यात आला.
तो आपला जो टीव्हीचा रिमोट आहे, मेन टीव्हीचा, त्याच्यात
संभाजीनगरमधील गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी झांज वाजवत मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. ढोल ताशाच्या गजरात लाडक्या गणरायाला भक्तांकडून निरोप देण्यात आला. याचवेळी अंबादास दानवे बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीचे सुपरस्टार दिग्दर्शक आणि निर्माते महेश मांजरेकर यांच्या बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. बाप्पाच्या 10 दिवसांच्या सेवेनंतर भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. बाप्पाची स्थापना जेवढी खास तेवढंच विसर्जन देखील खास असल्याचं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यातील अलका टॉकीज चौकाला भेट दिली. यावेळी चौकात साकारलेल्या 100 फुटी रांगोळीची अजित पवारांनी पाहणी केली. या भव्य दिव्य रांगोळीचं अजित पवारांनी कौतुक केलं. सर्वत्र गणेशोत्सवाची धूम आहे. माजी ऊर्जा मंत्री नितीन राऊत देखील गणेश विसर्जन सोहळ्यामध्ये भक्तांसोबत भजन कीर्तनामध्ये तल्लीन झाल्याचं दिसलं.